5 चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच तेली समाजाचा वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला.
आहोत. एकदा जोरदार त्याचा आपण टाळ्याच्या गजरामध्ये कौतुक करूया आणि तुमचा असंच आशीर्वाद मकरिया साहेब आमच्या सगळ्या प्रोजेक्ट्सला आम्हाला हवा आहे. आणि
मुलीला वाटतं की मला खूप चांगलं घर भेटावं, मला सुंदर पती मिळावा, सर्व सोयी सुख त्या ठिकाणी असाव्या, हे बरोबर आहे. त्यामध्ये ठेवता आपण हा विचार करावा. या ठिकाणी मी आणखी एक सूचना इथं करतो की
संताजी जगनाडे महाराज यांच्या.
एक सूचना देऊ शकते, इथे जागा आहे बसायला, काही लोकांनी इकडे येऊन बसा. वेळणकर मॅडम बस.
आणि या ठिकाणी मी एक विनंती करतो की आपण कृपा करून शांत बसावं, थोडंसं आपसात गप्पा मारू नका, कारण हा जो कार्यक्रम असतो हा कार्यक्रम आपल्या समाजासाठी एक ऊर्जा आपल्या समाजाला मिळावी, त्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी आज जे आयोजक आहेत तेली सेना छत्रपती संभाजीनगर, त्याचे संस्थापक अध्यक्ष गणेश पवार यांनी आज बऱ्याच महिन्यापासून प्रचंड मेहनत आणि त्यांच्या टीमना या ठिकाणी घेतलेली आहे. या टीमचं आपण खरंच या ठिकाणी त्यांना परत एकदा ऊर्जा या ठिकाणी मिळावं म्हणून आपण त्यांना जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी कौतुक करावं. या ठिकाणी आपल्या देशातच नाही तर आपल्या आंतरराष्ट्रीय ज्याची कीर्ती पोहोचण्यामधून आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, समाज बांधव, तसेच या ठिकाणी जे आज वधू आणि वर हे सुद्धा प्रचंड संख्येने या ठिकाणी आले, त्यांना सुद्धा या संभाजीनगरच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांचं भावी जीवन आणि जे वधूवर आपल्या मनामध्ये जे स्वप्न घेऊन या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं स्वप्न परमेश्वर या ठिकाणी नक्कीच परमेश्वर पूर्ण करेल अशी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज वेळ खूप झालेला आहे आणि तुम्ही आम्हाला सगळ्यांना वेळेचं बंधन सुद्धा पाळायचं आहे, परंतु हा कार्यक्रम जो आपण घेतो त्यामधून जसं अमृत मंथन होतं आणि अमृत मंथनच्या रूपानं त्या ठिकाणी अनेक रत्न त्या ठिकाणी निघाले, तसंच आपल्या समाजाचे अनेक अमृतरूपी मंथन या ठिकाणी या राज्यामध्ये देशामध्ये होतात. तसंच तो हा एक अमृत मंथन या संभाजीनगर शहरामध्ये कलश मंगल कार्यालयामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना सांगत की मी भारतीय जनता पार्टीचा निमंत्रित प्रदेश कार्यकारिणी सदस्य व प्रदेश तेली महासंघ कार्याध्यक्ष च्या माध्यमातून आपल्या सर्वांना या ठिकाणी आपला वेळ घेतो. आपल्याला तुम्हाला आम्हाला माहित आहे की जो समाज संघटित झाला त्याची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक जी आपली पुढची भविष्य काळाची आहे ती जर आपल्याला पूर्ण करायची असेल तर आपण सर्वांनी या ठिकाणी गाव पातळीवर असो, वाड्या वस्त्यावर असो, तालुक्यावर असो, जिल्ह्यावर असो, जे आपल्या समाजाचे गटतट आहे ते विसरून आपल्याला या ठिकाणी एक यायचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की सगळ्या क्षेत्रामध्ये आज आपल्याला आपली एकी दाखवण्याचं काम या ठिकाणी आपण सांगतो. मी अभिमानानं सांगत तुझी भारतीय जनता पार्टी, कारण मी हे जरी सामाजिक व्यासपीठ असलं पण कोणत्या पार्टीनं, कारण सगळ्या पार्टीमध्ये आपल्या तेली समाजातील अनेक मान्यवर काम करतात, परंतु जगामध्ये अशी एक सर्वात मोठी भारतीय जनता पार्टी म्हणून जो पक्ष आहे आणि त्या समाजाचं नेतृत्व आज आपल्या देशातच नाही तर आपल्या आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या आदरणीय पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपानं आज आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे की आदरणीय पंतप्रधान आपल्या जातीला जरी ते जन्माला आले पण त्या जातीला त्यांचा अभिमान असावा आणि त्यांच्या रूपानं आज एक जसे आपण म्हणतो की त्या अवतार झाले तसा 11वा अवतारच्या रूपानं आज मोदी साहेब आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत, त्याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान पाहिजे. तसेच या ठिकाणी मी आणखी सांगतो की आपल्या महाराष्ट्र राज्य हे जसं प्रगतिशील आर्थिक बाबतीनं सगळ्यात मोठं राज्य म्हणून ओळखण्याचे आहे, तर या ठिकाणी त्या राज्याच्या नेतृत्वामधून जर आपल्या समाजाचा आणि आपल्या पाल्याचा, आपल्या कुटुंबाचा जर सामाजिक, आर्थिक, राजकीय विकास जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला एक होणं खूप या ठिकाणी गरजेचं आहे.
तुम्ही सामाजिक एक मार्चमध्ये एक सामूहिक विवाह ठेवलेला आहे, काय संकल्पना आहे?
नाही, आता तुम्हाला सांगतो की भव्य दिव्य राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा म्हणून त्या वधूवर पालक परिचय मेळाव्याची ओळख आहे. कारण आता गेल्या 25 वर्षापासून या संभाजीनगर वतीनं आम्ही या ठिकाणी भव्य आणि दिव्य स्वरूपात या ठिकाणी नुसता सामुदायिक विवाह सोहळा हा जो येतो तो पूर्ण मोफत असतो आणि त्या ठिकाणी पूर्ण जे लग्न जे आहेत ते आम्ही 1 रुपया न घेता त्या ठिकाणी आम्ही त्यांना या वधूवरमध्ये आपल्याला सगळ्याला एक कल्पना आहे की सामुदायिक विवाहामध्ये गेलं त्या गरीब लोकांचं ते म्हणजे असं तसं तो नाही, तर आम्ही त्याच्या पलीकडे सांगतो की आपल्या घरच्यासारखा वाटेल व त्या कुटुंबाला वाटेल एक भव्य दिव्य स्वरूपात आमच्या मुलाचा किंवा मुलीचा जर आम्ही त्या ठिकाणी विवाह केला तर आम्ही तो त्या ठिकाणी करतो. विशेषतः त्या ठिकाणी आम्ही या वधूवरमध्ये आमच्याकडून 2 ते 3 पोशाख मुला मुलींना देतो. त्याच्यानंतर दोन्हीकडचे पाहुण्यांना कोणत्याही प्रकारचं बंधन नाही आहे. त्यांनी किती पाहुणे आणले, त्यांचं जेवणाचं याचं सगळी व्यवस्था ही आमच्या मंडळातर्फे आम्ही मोफत या ठिकाणी करतो. आणि विशेषतः या ठिकाणी ज्या भावी वधूवर आहे, ज्या भावी वधू असतील त्यांच्या जर आमच्याकडे जर पैसा उरला तर आम्ही त्यांना फिक्स डिपॉझिट म्हणून सुद्धा आम्ही मागे प्रत्येक वधू जे आमच्या सामुदायिक विवाहामध्ये ज्यांनी लग्न केले त्यांच्या नावावर 11-11 हजार रुपयाचे आम्ही फिक्स डिपॉझिट या ठिकाणी केलेले आहेत. या ठिकाणी मी परत एकदा छत्रपती संभाजीनगर तेली समाज व प्रदेश तेली महासंघाच्या वतीनं सर्व महाराष्ट्रातील तेली समाज बांधवांना विनंती करतो की येणाऱ्या 9 मार्च 2025 रोजी या ठिकाणी या शहरामध्ये ना भूतो न भविष्य असा भव्य दिव्य राज्यस्तरीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा व वधूवर पालक परिचय मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपल्या याची दखल घेऊन आपण जास्तीत जास्त उपवर वधूवरांची व आपल्या याच्यामधील जे काही मुलं मुलं असतील त्यांचे लग्न करण्याची असेल तर त्यांनी नोंदणी करावी, एवढीच मी छत्रपती संभाजीनगर तेली समाज व प्रदेश तेली महासंघ यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
आपलं नाव?
माझं नाव मी कचरू कारभारी वेळंजकर, प्रदेश तेली महासंघ कार्याध्यक्ष, तसेच निमंत्रित भाजप कार्यकारिणी सदस्य भाजप.
ते 20 ते 25 2000 पासनं म्हणजे 24 वर्ष झाले. या पूर्वीचं औरंगाबाद ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दरवर्षी असा भव्य दिव्य वधूवर परिचय मेळावा आमच्या संयोजन समितीच्या वतीने घेण्यात येतो. तसाच आज यावर्षी महाराष्ट्र राज्यव्यापी असा भव्य वधूवर परिचय मेळावा 9 मार्च रोजी घेण्याचं व त्यासोबत सामुदायिक विवाह सोहळा मोफत असा या ठिकाणी आमचं कार्यकारी मंडळाचं आणि संयोजन समितीचं ठरलं आहे. 9 मार्च रोजी एक भव्य दिव्य असं मेळाव्यासाठी ठिकाण शोधून ठिकाण वेळेवर जाहीर करण्यात येईल. तसेच या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं असेल की यात नोंदणी मोफत असेल आणि ज्या उपवर मुली आणि उपवर मुलं आपला पात्र परिचय देण्यासाठी मंचावर उपस्थित राहतील 5 वाजेपर्यंत, त्यांचं एक चिठ्ठ्या टाकून त्यांना बक्षीस योजना पण या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. तसेच जे उपवर ज्यांचं लग्न जुळलं त्यांनी लग्नाची नोंदणी आमच्याकडे केली, त्यांना संसार उपयोगी काही भांडे, दागिने हे सर्व गोष्टी या मेळाव्याच्या संयोजन समितीच्या वतीने देण्यात येतील. तरी 9 मार्चच्या मेळाव्याची सर्वांनी नोंद घेऊन त्या प्रतीक्षेत राहून लवकरच त्याचे फॉर्म आणि ठिकाण कळवले जाईल. सर्वांनी आपली नोंदणी करून आपल्या उपवर वधू आणि वरांशी चांगले संबंध जुळण्यासाठी हे एक चांगला योग राहील. सर्वांनी याचा फायदा घ्यावा.
आपलं नाव?
भगवान कोणीराम मिटकर.
सर्व
9 मार्च आज येणाऱ्या काळामध्ये 9 मार्च 2025मध्ये जो आम्ही सामुदायिक विवाह व वधूवर परिचय मेळावा जो आयोजित केलेला आहे, हा मोफत राहील व आमची जी जुनी नवी जी जेवढी बी टीम आहे, जवळजवळ 100 ते 150 कार्यकर्त्याची टीम राहणार आहे. त्यामध्ये सगळे समाविष्ट कार्यकर्ते राहणार आहे. आणि येत्या भविष्यकाळामध्ये वधूवर आणि जास्त अपेक्षा न करता आपण मुलांना किंवा मुलींना एक पाऊल जरा मागं पुढं हटले तर तिथं कोणताही कार्यक्रम सक्सेस होऊ शकतो. माझी एवढीच विनंती राहील वधूवराला की त्यांनी आपली अपेक्षा जास्त न बाळगता दोघांनी पण सामंजस्याने वधूवर परिचयामध्ये सहभाग होऊन आणि जास्तीत जास्त सामाजिक लग्न व वधूवर परिचय मेळाव्याला सहकार्य करावे, हीच माझी विनंती आहे.
आपलं नाव?
कृष्णा पांडुरंग ठोंबरे, सिडको तेली समाज अध्यक्ष.